sanskar काळाची गरज याविषयी चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती आहे. कधी आळंदीला गेला असाल त्या प्रकारचा लखलखाट दिसेल, पण ज्ञानाची पण ज्ञानोबा दिसणार नाही. आता गाड्या भरपूर दिसतील, इंडिका, तवेरा, अल्टो आली, पण जगभर समाजाची पद्धत भ्रमण करणाऱ्याच नामदेव दिसणार नाही. आज बागायतदार कित्येक आहेत, पण कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी असे म्हणाले सावता माळी दिसत नाही. आज कित्येक पोरं मरतात, पण इंद्रांच्या भीमेकाठी मृत्यूच्या छातीने सामोरे जाणारे एकही संभाजी राजे दिसत नाही. आज राजे कित्येक झाले, पण रयतेच्या सुरासाठी आणि स्वरासाठी घडणारे एकही शिवाजी राजे दिसत नाही. आता आमच्या इथे पती करोडपती झाले, पण कुडकं मडकं आणि झाडू एवढी संपत्ती असताना गाडगे बाबा दिसत नाही. तुकड्या तुकड्या जाणारे आम्ही, तुकड्या तुकड्या जाणारे आम्ही, पण समाजाला पूर्णत्व आणणारे एकही तुकडोजी दिसत नाही. आता आमच्यातली पोरं युरोप, लंडन, अमेरिकेला जातात, पण भारतीय संस्कृतीची पताका खांद्यावर घेऊन अमेरिकेतील शिकागो परिषद एकही विवेकानंद बोलत नाही. आता घराघरात आई आहेत, पण शिवाजीला पैदा करणारी एकही जिजाऊ दिसत नाही. माणसं काली जन्मती, माणसं आज जन्मत आहे. माणसांची गर्दी काली होती, माणसांची गर्दी आज आहे. कालच्या माणसात माणसंच होती, पण आजच्या माणसात माणसं शोधावी लागतात आणि आजच्या माणसात माणसं शोधावी लागतात. मीरा गेली मदिरा आणि वृद्धाचे मळे ओस पडले आणि राधाचे घोस पडले. कुंकू गेली, टिकली आली आणि न्हाणीतली भिंत सौभाग्यवती झाली. अंगणातली तुळस गेली, पळसातले पळस गेला आणि देवातला कळस गेला आणि राहिला फक्त तो आळस. घरापुढे रांगोळी गेली आणि टीव्हीतली रंगोली आली आणि सगळ्या संस्काराची राख रांगोळी झाली आणि सगळ्या संस्काराची राख रांगोळी झाली. मित्रांनो, पूर्वीच्या काही स्त्रिया जात्यावर धान्य दळत असताना संस्काराच्या ओव्या म्हणत आणि त्या निघणाऱ्या पिठात त्या ओव्यांचे संस्कार व्हायचे आणि नकळत त्या भाकरी व्हायचे. म्हणून त्या काळाची माणसं खाल्या पिठाला जागायची. पण आज मात्र धान्य गिरणीत दळलं जातं आणि गिरणवाला मापात पडतो. हे संस्कार ते पिठं होतात आणि हे संस्कार त्या भाकरी होतात. त्यामुळे गुन्हा, गुन्हेगारी, भ्रष्टाचार, अत्याचार असे अनेक समस्या आढळतात. म्हणून आज आपल्याला संस्कार मुलाची खूप गरज आहे. मित्रांनो, आज लहान मुलांना बाटलीतून दूध पाजवतात, पण हीच बॉटल त्यांच्या आयुष्याची साथी बनते. तर त्यांचा काय दोष? फॅशनच्या दुनियेत तर संस्कार बाजूलाच पडले आहे. आता मुलगा कोण, मुलगी कोण ओळखलं जात नाही. आता डान्स बार, डिस्को, रेव पार्टी अशा पाश्चात्य संस्कृतीचे अनुकरण वाढत चालले आहे. मित्रांनो, if wealth is lost, nothing is lost. If health is lost, something is lost. But if character is lost, everything is lost. मित्रांनो, आज आई वडील पैशाच्या मागे लागले. अशा परिस्थितीत एखादा श्याम, एखादा राम, एखादा शिवाजी का घडत नाही? आज गुन्हा, गुन्हेगारी, भ्रष्टाचार, अत्याचार समस्या का घडतात? आज दारूला पैसे नाही म्हणून कोण करतो? तो कोणी वासनेच्या तृप्तीसाठी शिक्षक मुलीची शिकार करतो. किती सांगू अशा गोष्टी. म्हणून आज आपल्याला संस्कार मुले संस्कार कळायला हवे. आणि जाता जाता एवढेच बोलेल, sanskar की लहर पाकर पुष्पों की माला बन जाते, sanskar की लहर पाकर पुष्पों की माला बन जाते, sanskar की छवि पाकर पाषाण भी भगवान बन जाता है, sanskar की छवि पाकर पाषाण भी भगवान बन जाता है, sanskar की किरण पाकर पापी भी पावन बन जाता है, sanskar की किरण पाकर पापी भी पावन बन जाता है, sanskar की लहर पाकर इंसान भी भगवान बन जाता है, sanskar की लहर पाकर इंसान.